आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी झटपट होणारा चमचमीत आणि खायला अगदी चटपटीत असा अंडा मसाला आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आता अंडा मसाला बनवण्यासाठी सर्वप्रथम इथं अंडी जी आहेत ती आपल्याला बॉईल करून घ्यायची आहेत. म्हणजेच इथं अंडी आता 4 अंडी मी घेतलेली आहेत आणि ती अंडी जी आहेत ती मी उकडून अशा प्रकारे मी मधोमध कट करून घेतलेली आहेत. आता ही अंडी जी आहेत ती आपल्याला तेलावर अगोदर फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेलामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकून घेऊया. त्याचबरोबर 1 टीस्पून लाल तिखट टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा इथं मी लसूण घेतलेला आहे. 2-3 पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. याच्यामुळे लसणाचा जो स्वाद आहे तो छान अंडी फ्राय करताना त्याला लागेल, त्याची चव त्यामध्ये उतरेल. आता ही कट करून घेतलेली अंडी जी आहेत ती आपल्याला आता तेलावर ह्या मसाल्यावर छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता ही सर्वच अंडी आपण या तेलावर फ्राय करून घ्यायची आहेत. आता एकाच बाजूने आपण एखाद मिनिटभर छान अशी ही फ्राय करून घेतलेली आहेत. त्यानंतर ही सर्व आता अंडी जी आहेत ते आपण उलटपालट करून परत एकदा 1 ते 1.5 मिनटं छान अशी परतून घेऊया. आणि 1 ते 1.5 मिनटं आपण अंडी ही छान अशी परतून घेतलेली आहेत. आता आपण ही प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक टोमॅटो घेतलेला आहे, तो कट करून घेतलेला आहे. आता याची आपल्याला प्युरी बनवून घ्यायची आहे. आता आपली प्युरी तयार झालेली आहे. त्यानंतर आता याच कढईमध्ये मी मोठे 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला सर्वप्रथम 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे आणि लसूण टाकल्यानंतर आपल्याला इथं 2 मध्यम आकाराचे कांदे मी कट करून घेतलेले आहेत. ते आता कांदे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आता कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला तेलावर परतून घ्यायचा आहे. त्याच्यासोबतच थोडीशी कोथिंबीर कट करून घेतलेली मी ह्यामध्ये टाकलेली आहे. आता कांदा जो आहे तो छान असा मऊ झालेला आहे. कांदा मऊ झाला की मग आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती आता टाकूया. 2 मध्यम आकाराचे कांदे आणि त्यासाठी मी एक टोमॅटो घेतलेला आहे, त्याची प्युरी करून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला छान 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं आणि छान असं तेल सुटू लागलं की यामध्ये मग 1 टीस्पून धणे पावडर, त्याचबरोबर 1 टीस्पून हळद आणि 1 चमचा लाल तिखट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हे टाकून घेतल्यानंतर आता हे सर्व मसाले आपल्याला छान असं यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे मसाले मिक्स करून एखाद मिनिटभर छान असं परतून घ्यायचे आणि परतून घेतल्यानंतर यामध्ये 1 कपभर इतकं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारणतः तुम्हाला जेवढी पाण्याचं प्रमाण कमी जास्त आहे किंवा कितपत ग्रेव्ही हवं आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि मंद आचेवर छान अशी आपली ग्रेव्ही जी आहे ती आपल्याला तेल सुटेपर्यंत ठेवून द्यायची आहे. त्यानंतर मग आपण जी तेलावरती फ्राय करून घेतलेली अंडी आहेत ती आता आपल्याला ग्रेव्हीमध्ये ॲड करायची आहे. आता सर्वच अंडी आपण यामध्ये आता ठेवून देऊया आणि परत 1 ते 2 मिनटं आपण ही ग्रेव्हीमध्ये अशीच एका बाजूने छान अशी ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतर आता ही अंडी परत आता आपल्याला उलटपालट करून घ्यायची आहे, कारण ही ग्रेव्हीचा जो स्वाद आहे तो आता ह्या अंड्यामध्ये मिक्स होईल, त्यासाठी उलटपालट करून आपण दोन्ही बाजूने यामध्ये 1 ते 2 मिनटं ठेवून देणार आहोत. आता अंडी आपली उकडून घेतल्यामुळं शिजवण्यासाठी फारसा वेळ लागणार नाही. आता ही कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपला हे अंडा मसाला जो आहे तो तयार होईल. मग आता छान तेल सुटलेलं आहे, रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि आपला झटपट होणारा चमचमीत असा चटपटीत अंडा मसाला तयार झालेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.